31 डिसेंबरला बंदोबस्ताकरिता मीरा भाईंदर वसई विरार पोलीस सज्ज. दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांनो सावधान. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर 31 डिसेंबर रात्री जल्लोष साजरा करीत असतात. त्याकरिता बरेच नागरिक रात्री उशिरा रस्त्यावर येत असल्याने मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त व नाकाबंदीचे आयोजन करण्यात येणार आहे. सर्व पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात स्थानिक 3 पोलीस उपआयुक्त, 7 6 पोलीस आयुक्त, 200 पेक्षा जास्त पोलीस अधिकारी व 500 पेक्षा अधिक अंमलदार, 2 दंगा नियंत्रण पथके, होमगार्ड व 400 महाराष्ट्र सुरक्षा बळ कर्मचारी यांचा योग्य तो बंदोबस्त संबंधित पोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली लावण्यात आलेला आहे. तसेच 31 डिसेंबर रोजी रात्री बरेच नागरिक दारू पिऊन गाडी चालवित असतात, वाहतुकीचे नियमांकडे दुर्लक्ष करीत असतात. त्याकरिता वाहतूक विभागाचे एक पोलीस उपआयुक्त, एक सहाय्यक पोलीस आयुक्त, 14 पोलीस अधिकारी, 192 पोलीस अंमलदार व 248 ट्रॅफिक वॉर्डन यांच्या अतिरिक्त बंदोबस्त लावण्यात आलेला असून त्यांच्या मदतीने ठिकठिकाणी नाकाबंदीचे आयोजन करून वाहनांची व दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर बारकाईने लक्ष ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या वाहन चालकांची तपासणी करण्याकरता मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाकडील वाहतूक शाखेकडे एकूण 15 ब्रीथ ॲनालायझर उपलब्ध असून आयुक्तालयात 50 पेक्षा जास्त ठिकाणी नाकाबंदी आयोजन करण्यात येणार आहे. माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण 5 पोलीस उपआयुक्त, 10 सहाय्यक पोलीस आयुक्त, 225 पेक्षा जास्त पोलीस अधिकारी व 700 पेक्षा जास्त पोलीस अंमलदार, 248 ट्रॅफिक वॉर्डन व 400 महाराष्ट्र सुरक्षा बळचे कर्मचारी असा बंदोबस्त नेमण्यात येणार आहे. तसेच नागरिकांना काही अनुचित प्रकार आढळल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाणे किंवा पोलीस आयुक्तालयाच्या नियंत्रण कक्षाचा दूरध्वनी क्रमांक 022 3500 6130 आणि 2945 2135 व 7021 995352 या क्रमांकावर संपर्क साधण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.